सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे. जिल्ह्यातील एकेचाळीस हजार नऊशे अकरा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना संत्रा गळती मदत जाहीर. देवेंद्र भुयार यांच्या विशेष प्रयत्नांमुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार व माजी आमदार देवेंद्र भुयार यांचे मानले आभार. मोर्शी वरुड तालुक्यासह अमरावती जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे व बुरशीजन्य रोगामुळे संत्रा व मोसंबी फळ पिकांची जवळपास साठ टक्के पेक्षा जास्त फळगळती झाली. तसेच कपाशी, सोयाबीन व इतर शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे पीक नुकसानीचे पंचनामे करून अनुदान वाटप करण्याची मागणी मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडे केली होती. नुकसानग्रस्त संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी देवेंद्र भुयार यांनी पुढाकार घेतला होता. तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी विनंती केली होती. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्याचा दौरा केला. सदर दौरा कार्यक्रमास तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार सुद्धा उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वरुड तालुक्यातील मौजे नवसा पारडी येथील ज्ञानेश्वरराव मोघे यांच्या शेतातील संत्रा पिकाच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करून वस्तुस्थिती जाणून घेतली. जिल्ह्यातील ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात फळगळ होऊन संत्रा पिकांचे नुकसान झाल्याने माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी बाधित क्षेत्रांचे पंचनामे करून शासनास अहवाल सादर करण्याचे निर्देश दिल्यामुळे शासनाने अमरावती जिल्ह्यातील सदोतीस हजार तीनशे त्र्याण्णव हेक्टर क्षेत्रांची संत्रा फळगळती नुकसानीचा अहवाल शासनास सादर केल्यामुळे एकवीस जानेवारी रोजी शासन निर्णय काढून अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नऊशे अकरा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना एकशे चौतीस कोटी एकसष्ट लक्ष रुपयांची भरीव मदत जाहीर करण्यात आली असून अमरावती जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तर जिल्ह्यातील हजारो संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व तत्कालीन आमदार देवेंद्र भुयार यांचे आभार मानले आहे. Avinash Bansod, Amravati today news, Warud.
August आणि सप्टेंबर महिन्यामध्ये वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये ऐंशी मिलीपेक्षा जास्त पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकऱ्याचं संत्रा फळाचं नुकसान झालं. आणि मग मी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब एक सप्टेंबरला वरुडमध्ये जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आले आणि मी दादांना शेतकऱ्याच्या बांधावर धुऱ्यावर संत्र्याची फळगळ्यांची पाहणी करण्यासाठी नेलं आणि त्यावेळेस दादांनी ताबडतोब मदत व पुनर्वसन सचिव यांना स्वतः फोन करून, कलेक्टरांना फोन करून, कमिशनरांना फोन करून तत्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिले. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जी सूचना केली त्याप्रमाणे विभागाने पंचनामे केले. आज वरुड तालुक्यामध्ये साधारणतः वीस हजार पाचशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना आणि मोर्शी तालुक्यातल्या दहा हजार दोनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचे एकूण हेक्टरी जवळपास सदुसष्ट पासष्ट ते सदुसष्ट हजार हेक्टर क्षेत्र अमरावती जिल्ह्याचं आणि चाळीस हजारपेक्षा जास्त क्षेत्र वरुड मोर्शी तालुक्याचं, असं करून मोर्शी तालुक्यासाठी तेवीस कोटी आणि वरुड तालुक्यासाठी सत्याहत्तर कोटी रुपयाची तरतूद राज्याचे फायनान्स मिनिस्टर वित्तमंत्री आदरणीय अजित पवार यांनी मंजूर केले. मी राज्याचे उपमुख्यमंत्र्याचं, राज्याचे मुख्यमंत्र्याचं आणि विशेष करून राज्याचे तत्कालीन पुनर्वसन मंत्री अनिलजी पाटील साहेब, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब आणि विद्यमान महसूल व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा जाधव यांचं मी मनापासून आभार मानतो की शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, संकटकाळामध्ये मदत करण्याचं काम या तिन्ही लोकांनी केलं, त्यांचं मनापासून आभार मानतो आणि या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं एक आर्थिक दिलासा या संकट काळामध्ये प्राप्त झालेला आहे.
आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या त्र्याण्णव त्र्याहत्तर चौतीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या वरुड टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.